आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
काय काय करा
काय आता लय लांब येऊन बसले, दुखत काय?
मग काय तसं नाही ताप आलाय डोक्याला, डोकं दुखायला मग
अयो काय असं नाही आलं तुम्हाला? दुखणं आलं काय?
हा
जायचं दवाखान्यात मग. हा
बघू बघू सकाळ.
दवाखान्यात चला.
हम्म
हो काय दुखत असेल मग दवाखान्यात चला ना.
काय नको, माझ्या जीवाला सनी ताप आलाय तुमचाच.
आमचं काय असं नाही आता तुम्हाला दवाखान्यात न्यावं लागेल परत, आम्हाला साया बिया लागल्या कशाला, मग काय करायचं?
हं. हा हा त्याच्यासाठी आहे ना गरज, सहाय लागलेली मला कळतं ना कशासाठी लाडी गोडी म्हणून.
मग तसं नाही, मी असंच म्हणते, पण दवाखान्यात हे करा.
हा मला कळतं ना कशासाठी ती मला कळतं.
हा काय करायचं तुम्हाला?
हा तुमचं काय चाललाय काळा बाजार ते मला बी उलटी कळतंय, सपान पडतंय वक्त.
काय सपन पडले
हा माझ्या बाप जन्मी नाही अजून एवढं कर्ज बाजार केलं काढ.
म्हणूनच एवढं टेन्शन घेतले काय ना मग तुम्ही?
मग मनानेच येतंय टेन्शन, घ्यायची काय गरज आहे.
मग एवढं का टेन्शन घ्यायचं तुम्हाला? तुम्हाला कुठे फेडायचं तेव्हा? हा
अगं तुम्हाला फेडायचंय, दुनियादारी करायची, पण जगा लोकांचं हसू व्हायचं स्वतः.
कस काय हसू होईल?
मग दोन गायांच्या दारा काढायच्या होत नाही तर का शेणं काढायची होत नाही, आणि गोठा करायचा आणि मोठं मग गुरं आणायचे आणि मग त्यांचं कौदव कोण करायचं आणि कोण बघायचं बाया.
आता ते म्हणले आपल्याला कर्ज काढायचे, ओपन गोठा करायचे, मग म्हणलं करा करायचं तर.
बरं आहे बरं आहे, चलून द्या.
कुठं आणि दारा पाणी कुठं कशाला काढायचे? मशीन आणायची डायरेक्ट.
फुकटच येईन ती मशीन तुला.
मग कर्ज कशाला काढायचे?
हा मग बरं आहे बरं आहे बरं आहे बाई, जीवाला त्रास नको.
हा तुम्हाला काय एवढं तुम्हाला टेन्शन वाजले? तुमच्या तोंडाला लगेच बारा वाजले, लगेच टेन्शन आलं तुम्हाला एवढं.
नाही बाया, करते धरते तुम्ही तर मला काय करायचे आता.
हा मग तुम्ही तर तोंड पडूनच बसलेत कालच्या धरून. तुम्हाला जसं कळलं कर्ज काढायचं तसं तुमचं तोंड हसूच घ्या ना कसंच.
आता काय येईना गं, तुम्ही कर्जच जास्त काढे, मला कळतात एवढं पैसे नाही काढायला कोणाचं ऐकायला.
आपण तरी कोणा कोण घेतलं, आपण वावरावर काढले
इतका हवस हवस कर्ज काढे
म्हणजे काढलं बी नाही अजून, तुमची सही लागेल ते तुमच्या नावावर मानल्यावर.
आपण तुमचं चाललंय ना एवढं मोठं काढायची म्हणून.
मग तुम्ही काय टेन्शन, तुमचं लेख लेखन ती बघून घेते, तुम्ही काय एवढा विचार करता?
हा जमन.
एवढा नका विचार करू, व्हायचं दुसरं काय, आमचं कर्ज राहायचं बाजूला.
हम्म काय व्हायची नशिबात असन तसं, मी नसते विचार करीत काय होऊ ते.
हम्म तीच म्हणलं म्हणलं का म्हणून एवढे बारा वाजे कालच्या धरून डोकं चावळून बसतात, पत्र चावळून बसत्यात, झोपात्यातच म्हणून नेमकं झालंय काय इकडं घरामागं येऊन बसत्यात.
मग काय करू, आपलं बरं आहे तोटा, कोणाची एक नाही दोन नाही, कशाला म्हातारी इथं बसतीन तिथं बसतीन, मोकलीन हागलीन मोतलीन, त्याच्यामुळे आपलं तोटाक बसलेलं बरं.
हा वय आम्ही नाही म्हणत, आम्ही वाकल्या बी हागल्या बी तरी नाही म्हणायचं, आमच्या तोंडावाट बी नाही निघायचं.
सुवासांचं इकून तिकून आलं आणि दारात बसलं तरी दार धरलं, बसल्या दारात, मग आपलं पटांगणात बसलेलं बरं.
मग बरं जाऊ दे मग आता काय, उद्या मग जाता संग सही द्यायला.
हा बरं आहे ना.
तुमच्या लेखाने तर सांगितलंच असेल तुम्हाला, मी सांगायची काही गरज नाही.
हा हा नाही ना, तो आहे ना मधीच आमच्या.
मी कशाला मध्ये पडू बाई, तुमच्या लेखन तुम्ही उद्योग बघा, द्या नाही तर नका तिकडे सही, नाही तर त्याच कराय ना ते गोठा, मला काय करायचंय,
हम्म.
कुठं माया येणार आहे म्हणून काय करावं.
हम्म. नाही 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 ना.
नाही तर माया मायावरून आणते दोन एक लाख रुपये, मग जमन का?
काय
दोन एक लाख रुपये आणते त्यांच्याकडून.
मला नको सांगू, तर कोणती ते दोन लाख बिन तुझं माहेर बिन तू बी, मला काय करायचे.
हा वय मग काय आलं कर्ज काढायचं.
हा हा आजवर का रुपया नाही.
हे बघा माया मायावरून आणायचे, बघा माझ्या माहेरून आणायचे दोन लाख, तुमच्या माहेरून आणायचे तीन लाख, तुमचे जरा श्रीमंत आहेत म्हणून तुमच्या माहेरून तीन लाख आणि राणीच्या माहेरून आणायचे दोन लाख झाले.
हा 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 मा माझ्या ज्यांचं गोठाळलं नाही, माझ्या आई बापाच्या हातात काय नाही राहिलं, लेका सोनाच्या ताब्यात गेले, माझं नको
मग कर्ज नाही, कर्ज नाही काढायचं म्हणलं मग आणू ना.
नको नको, माझं काय नाही राहिलं, माझे करते खाते राहिल्या तिकडे लेक सोना काही करू, माझ्या बापाच्या हातात काय नाही राहिलं आता. दिल्या भाकरीचं आणि सांगितलं
काय करायचंय
हा
कामाचं आहे तो काय नाही.
हा ते माहेरून तीन लाख रुपये आणणार आहेत.
हम्म हम्म.
खरं काय?
हम्म
अगं तीन रुपये नाही मिळायचं तर तीन लाख कशाच? तुला आणायचं असलं तर पन्नास आण तुझ्या आई बापा कोण करण खा, मला काय करायचं त्यांचं.
पन्नास हजार फक्त आणायला लावते तुम्हाला.
मला तर ऐकले तुम्हाला जमिनीत हिस्सा घ्यायचा आहे
म्हणजे
असं ऐकलं आलं बाई मला.
तुला सारं येईन ऐकाय.
आणि जमिनीत हिस्सा घेतल्यावर तर मग ते पैसे आपलेच राहतील ना.
हा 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 तुमचंच राहते ना तुमच्याच बाप.
जमिनीचे पैसेच घ्यायचे, हिस्सा काय घ्यायचे?
हा
एकुलती एक बहीण आहे हिस्सा घ्यायचा असं ऐकलं आलं बाई मला.
हा हा येईन येईन येईन, तुम्हाला तेव्हाच वक्त सापान पडन ग, तुम्ही वाट बघूनच येत.
मोठे वे चांगले किती
हा लोकाचं खायला
लोकांचं काय खायचंय?
मग माझ्या आई बापा कोण घ्यायचं आणि तुम्हाला खायचं म्हणजे लोकाचच झालं.
आम्हाला नका देऊ बाई, तुम्हाला घ्यायची तर घ्या, नका घेऊ हिस्सा, आम्हाला काय घेणं ना देणं.
हम्म.
तुम्हाला असा बी त्रास होतो आणि तसा बी त्रास होतो.
मग हा आता तुम्ही खुशालच म्हणता तुझ्या आई बापा कोण आणायचं तीन लाख, अगं तीन रुपये नाही मिळायचं, माझ्या काय बापाच्या हातात राहिला आता.
आणि मग गप गप नाही गप गुणाने सही द्या आणि कर्ज काढू द्या, कशाला पंचायती करायची मोकार, कशाला बारा वाजून द्या.
हम्म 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 बरं आहे.
तुम्हाला तुम्हाला थोडी भरायचंय कर्ज, तुमच्या नावावर काढलं तरी.
त्यांच्या नाव कुठं काढायचं, वावरावर काढायचे, त्यांच्या नाव कोण काढायला लागले, त्यांच्या नावा कोण द्यायला लागले.
नाही ना. हम्म हम्म.
हा तेवढं बी आहे. आता दोन चार वर्ष राहील.
हा म्हातारीचं काय आता साडेतीन वर्ष राहिलं, तिचं किती दिवस राहिलं.
साडेतीन
हा
हे मी दोन चार म्हणलं, तुम्ही साडेतीन म्हणले.
हा हा तिकडं काढा करा, फेडा करा, काय करायचे माझ्या जीवाला कशाला घेऊ टेन्शन आणि काय करायचे.
हा मग टेन्शन तर घेत नाही तर इकडं काय येऊन बसले तर
बसा वाटलं तर बसले बाया.
स्वयंपाक पाणी करायचं, खायचं प्यायचं हाय का नाही आता?
आता हायत की तुम्ही करा, तुम्हाला जमाना काय का म्हातारीला रोज चुली मोर गाडी तर तवा खाता.
एखादं भाकरी टाकी तर बसल्या बसल्या आम्ही येऊस तर रानातून.
हम्म, हा बरं बरं हा हम्म. बसल्या बसल्या आणि कांदा खोसल्या खोसल्या.
आपल्याला तर काही टेन्शन नाही हो, आपल्याला तर काय आज स्वयंपाक करायचा.
आज खाऊच नाही, जावा कुठं तरी.
मी बी भात टाकीन नुसता मसाला.
कोणाच कशाला टाकते, गावात वाजत आहे ना, हाय कुठं काय कार्यक्रम, जा तिकडं
कार्यक्रम नाही, ते ट्रॅक्टर वाजवतोय म्हणे कार्यक्रम आहे.
जा.
तुम्हाला काय रोज खायला द्यायला ती काय फुकाट लोक ही झाले काय?
हम्म. ट्रॅक्टरला डीजे असतो का एवढा डीजे वाजतोय म्हणल्यावर जावा तिकडच.
डीजे होय त्यो साऊंड आहे ती
मग असं होय,
ट्रॅक्टरची वाजत बदा बदा बदा. डीजे असा वाजवतो का?
काय माहिती बाई आता वाजत आहे, मग मला तरी काय माहिती.
बरं चला ना तेवढं भाकरी
चल बाय, मी चालले घरी, जाऊ दे मरू तिकडे.
जा जा.
द्या नाही नका देऊ, मला काय करायचं घेणं ना देणं.
हा बाजीराव म्हणणं, बाजीराव तर किती म्हणून घेणं ना देणं.
घेणं देणं कंदील लावून
हा
येणं. काय आहे आत्या
गवऱ्याची खंड गोळा करते उलशी पोरांना वरटा काय.
आपण नीट तर करा ना, तिथं तिथंच उचलून टाकले तिथली तिथं
अगं वाळलेले वाळलेले काढीते म्हणजे भरून न्यायला, ओली कशाला घेऊ.
काहीतरी आणाय पाहिजे होतं गम्याला पिण्याला मग.
आता तू आली हात आली, तुला कळू नाही का म्हातारी मग गेली मग आपण न्यावा का आणावा.
आता मला काय माहिती तुम्ही खांडगोळा करायला बसला.
मी म्हणलं वाळलेले आहेत का काय बघा,
मी म्हणलं चला बोलवा त्यांना घरी बोलवाय आलते तुम्हाला.
असं झालं वय.
अंधार पडलाय पाक.
हम्म म्हणूनच आली काय ना, बरं झालं बाय आली आली.
अरे राणे ते गोळा करू लाग ना म्हातारीला. हा आईला काय मरच फशाली होय, आईला गोळा करायला लागेल तुला.
आईला मरायची खुशी आली.
अरे ती हा आईला आली मारायची फाशी, आणि ती तो उभा राहिली म्हणते मलाच, मला म्हणते काय माहिला का नाही,
आईला नाही तुला म्हणतोय मी, हसू नको, दात नको काढू. तू काय आतबती तू थोडं हे होते, तू काय आतबती तिला काढायला त्याला लावायचं ना तू.
ती उलट म्हणते काय माहिला का नाही आणलं, कशाला तिथंच टाकीता.
काय आली तू इथं मग मारायला आली काय?
अहो मी आत्यांना बोलवाय आले, उशीर झालाय म्हणलं कुठे गेल्यात बघावा.
अरे वाळलं वाळलं गोळा करा, मग तिला गरज आहे.
अंधारा कांधाराच
तुझं तर काय बाबा, हा तू एवढी याची पडली काळजीची. हा आहे का नाही?
हा तिला काय गरज आहे अरे बाबा, ती माझ्या बघाय आली उलट, माझ्या बघाय आली म्हातारी कशी करते काय करते म्हातारीच्या माग माग.
पोरग चाललाय कोण
कवा सुधरायचं तर सुधरू बाबा. बरं जाऊ दे आई, उद्याच्याला लवकर उरक बरं का, आंघोळ कर.
ह्या
हा
उद्याच्याला लवकर आंघोळ कर, आपल्याला जायचंय इकडं बँकेत जायचंय.
आता कसला का रे बाबा, माझ्या जीवाला तर दुखणं आलंय, तो आता सांगितलं म्हणजे मला झोपच नको यायला.
काय बरं काय तुला काय झालं एवढं झोप यायला?
काय बाबा लय टेन्शन आले.
ते आताच आंघोळ करून बसायला.
ते ओपन गोठा करायचा आहे, ते लोनचं प्रोसेस करायची, ते जावं लागन तुला, लो- यावं लागन सही द्यायला.
बरं आहे बाबा.
बरं आहे काय?
अरे बरं आहे म्हणते ना, काय करू, जीवाला दुखणं आलंय व्हायलच आणि तुमचे काय काय आता काय माझ्या जीवाला माहिती का म्हण आलंय का म्हण नाही, तुम्हाला काय सांगू, ज्याची त्यालाच माहिती असतं.
मग तुला एवढं काय झालंय आता थरकाप सुटायला? हा काय दुखण्याला काय झालं तुला आता?
वक्त सपान पडत बाबा, कसं कसं कळत.
काय आता वागत्या सापणाला काय झालं तुला? काय एवढा डोंगर कोसळा का?
आता एवढं मोठं कर्ज बाजार काढायचं बाबा तुमच्या मार्फत रे.
अरे एवढं मोठं म्हणजे काय म, सहा सात लाख रुपये म्हणजे काय लय मोठं खर्च झालं बाबा. आपल्याला त्यातून अं, धंदाच करायचा आहे ना.
अरे चरण चरण दोन रुपयेच पहिले होते आणि सात सात आठ लाख
मग आता पैसे आहेत का रोख आपल्याकडे? काही काही आहेत पण काही काही पडत आहेत ना.
आत्यांकडे लय ठेवले तो तुम्हाला माहित नाही तो आत्यांच्या बँकेत किती.
मला सोडते. हा
हा तू बस शांत, तू रा- तू नको डोकं चालू.
आणि तुला काय व्हावं, तुला काय तेवढ्या पंचायती करायच्या तिथं बरी बघाय तार पडाय गेली आत्याच्या बँकेत इथं. बरं नाही म्हणले आत्याच्या माथ्यावरच इथं या माथा फोडून.
त्या दिवशी मेसेज पडला होता तुमच्या मोबाईलला, ती पाहिला.
हा बघ, अरे ही काय कान वर करून जा कुत्रीवाणी भांड्या कुत्रीवाणी मेसेज पडला कसा त्याच्या फोनवर, काय झालं, किती आहे तर किती नाही.
हा बघितलं असेल. बरं ती जाऊन दे, ती ती जाऊन दे, उद्या त्याला जाऊ बघू काय होते, अजून होते नाही होते. तूच आधी नको एवढंच बसू.
अरे बाबा नाही ना, बरं आहे ना.
अहो ह्यांच्या त्यांच्याकडे चार आहेत, कशाला एवढे काढता?
हा तू बस शांत आहे. कशाला एवढे काढतो तू? तुला काय करायचं रे?
तिलाही तशी चुगली कुत्री.
आहेत का नाही खरं बोला बरं आता.
ए चल नीट बघ उद्योग.
अगं लय असं तुला काय पंचायती करायची?
आई जाऊ का मी बघू.
हा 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 येते बाबा, जा येईन.
ज्याचं करावं भलं ती म्हणतं माझं खरं, चल खोरण हो मोर.
हम्म.
काय भाई,
तू लय तेवढ्या कामाला कुत्री.
कुत्री नाही मी माणूस आहे माणूस.
हम्म भांडी कुत्री, भांडी कुत्री.
कुत्री आता मध्येच कुठं आली?
मेसेज पाडा, अमकं झालं तमकं झालं, तर हागल्या मतल्याला सांगायचं बघायचं, पंचायती करायच्या.
आता ते टप्पू कोणी माझ्या पुढेच पडला मग मला कळलं.
म्हातारीचा कान्या म्हाताऱ्या माणसाचा दाफाच एखाद्या कोपऱ्या कापऱ्याला नाही ठेवायचं, सगळं उलत फालत करून घ्यायचं.
दहा पाच नाही ते, दहा पाच नाही, चार आहे चार.
हा चार रुपये असलं तरी तेवढं घ्या, तुमच्या लगेच बोंबल्यावाला. चार रुपये सुद्धा नका ठेवू.
अहो आताच काढून ठेवा.
हम्म
परत कोण बसलं ही सयान फियान घेत, आणि सया फिया घ्यायच्या अगोदरच गेल्यावर काय करायचं?
हम्म हम्म. गेली तर.
जसं होईन तसं. हा.